डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात चोरट्यांचा हैदोस वाढतच चाललाय. सोळा जुलैच्या पहाटे बोटा येथील श्री साई इलेक्ट्रॉनिक्स हे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी जवळपास पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. अनिल सोमनाथ फटांगरे यांच्या मालकीच्या या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून या अज्ञात चोरट्यांनी दुकानातील copper wire bundle, aluminium wire bundle, mixer, electric शेगडी, चार्जिंग फोकस बॅटरी असा बेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेत पोबारा केलाय. तर चोरीची ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी दुकान मालक अनिल सोमनाथ फटांगरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हाही दाखल झालाय. घारगाव पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. मात्र पठार भागात वाढणाऱ्या चोऱ्यांमुळे घारगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस निरीक्षक खेडकर करतात तरी काय, असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. कारण आजपर्यंत पठार भागात अनेक चोऱ्या झाल्यात, काही घटना सीसीटीव्हीत कैदही झाल्यात, तरीही या चोरांचा बंदोबस्त करण्यात पोलीस अपयशी ठरलेत. आता याही घटनेत चोरटा स्पष्टपणे दिसत असून पोलिसांनी आता तरी आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावून या चोरीचा शोध लावावा आणि चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.